नवी प्रेरणा नवी चालना आमची तू भीमराया, कायदे पंडित होऊन आला आम्हा उद्धाराया. नवी प्रेरणा नवी चालना आमची तू भीमराया कायदे पंडित होऊन आला आम्हा उद्धाराया.
सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना फाशी.
त्याच दिशेने हे भीमसैनिक म्हणती जाता जाता, निर्धाराने मुखामधून शब्द निघेतो आता. जय भीम आमचा हा क्रांती लढा, जय भीम आमचा हा क्रांती लढा. जय भीम ही शक्ती न्यारी, जय भीम ऐसी ललकारी झाली डरकारी मुखी ही आता. वैर्या आव्हान देई आता कुणाला भीत नाही, स्फूर्ती झाली रे तुझी गाथा.
सरकार आमच्या धरती है सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. मंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. मंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, Vijay Wakode मंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. सोमनाथ सूर्यवंशी, मागणी आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मागणी आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची. आमची मागणी पूर्ण करा, खुर्च्या खाली करा. आमची मागणी पूर्ण करा.
झाला नव्या भाकिताला तो घेऊन आला, आता मार्गदाता आम्हाला मिळाला, पुढे चालला रे अजय भीमवाला. आली लेकर ही तुझे गुण गाया, नवी प्रेरणा नवी चालना आमची तू भीमराया, कायदे पंडित होऊन आला आम्हा उद्धाराया. त्याच दिशेने हे भीमसैनिक म्हणती जाता जाता, निर्धाराने मुखामधून शब्द निघेतो आता. जय भीम.
सिद्धार्थ हत्तीअंबीरे तुम आगे बढ़ो.
सर्व आम्ही भीमसैनिक बंदुकीसोबत मंत्रालयात निघालो होतो, पण आपण पाहिलं मुंबई इथं पोलिसांनी आम्हाला अडवलेलं आहे. आमची न्याय न्याय मागण्याची मागणी आहे आमची सोमनाथ सूर्यवंशीचे मारेकऱ्यांना तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कोम्बिंग ऑपरेशन जे केलेले आहे ते आमचे भीमसैनिक आहेत त्यांच्यावरचे खोटे गुन्हे वापर घेतले पाहिजे आणि त्यांना आर्थिक
नाही. गेल्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा आम्ही उपस्थित केला होता आणि यावेळेस आमची आता बैठक झालेली आहे मंत्रालयात. चाळीस आमदार त्यावेळेस उपस्थित होते आणि सगळ्यांनी एकमुखी ठराव घेतलेला आहे की या अधिवेशनामध्ये परत एकदा हा प्रश्न उपस्थित करायचा आणि न्याय मिळाल्याशिवाय हा लढा काही बंद होणार नाही.
सिद्धार्थ भाऊ तुम आगे बढ़ो, सिद्धार्थ भाऊ तुम आगे बढ़ो.
जय भीम.
जय वाकुड बाबा जय वाकुड बाबा सोमनाथ सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी न्याय मिळालाच पाहिजे आम्हाला न्याय काय गृहमंत्र्याचं करायचं काय?
शब्दात समतेच्या
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
भीम शब्दात समतेच्या वाटा त्या वाट्यात भीमा तुझा त्याग मोठा, तुझा त्याग ओठी हा जय भीम झाला. नवे युग दिसले नव्या मानवाला, आली लेकर ही तुझे गुण गाया. नवी प्रेरणा नवी चालना आमची तू भीमराया, कायदे पंडित होऊन आला आम्हा उद्धाराया. त्याच दिशेने हे भीमसैनिक म्हणती जाता जाता, निर्धाराने मुखामधून शब्द निघेतो आता. जय भीम अमुचा हा क्रांती लढा.